नमस्कार मित्रांनो, आज आपण तळेरानामध्ये आलेलो आहे. तर आता ह्या ठिकाणचे एक बाबा आहे रामभाऊ निसरड, ज्यांनी वाघाबरोबर कुस्ती खेळली, मग त्याला घरातून हुसकू लावलं, त्यांच्या घराकडे चालू आहे. बघा हे कुत्रा आहे, हा सुद्धा आपल्यावर धावतो, म्हणजे आपलं आदिवासी रक्षण करताय.
घाबरे.
तर आता मी बाबांच्या घरी चाललोय. तर रस्त्यातच बाबा भेटले आपल्याला.
हा हा हा,
जय आदिवासी बाबा. पहिलं दर्शन द्या बाबा.
राहू दे.
तसे आज आपण चित्रपटामध्ये बघतो का वाघांच्या कुस्ती दाखवल्या असतात, पण या बाबाने वरून घरातून वाघ हाकलून लावला आणि त्यांचं वरती हे घर आहे, ही खाली आणि वरचं घर तिकडे वरती जंगलामध्ये राहतात ना.
ते वर जंगलात ते का तिथं दिसते बघा, त्या घरावरून दिसते बघा, त्या वायराच्या खालून दिसते.
हा हा हा, तिथं बघा.
ती झाड आहेत ना अशी, इकडचं झाड आहे ना, ते तिथं घर आहे.
तिथं हा हा तिथं राहत हा.
हे यायचं.
मग तिथं आणि हे गावातलं घर.
हा
आज सकाळी तुम्ही इकडे गावाकडे आलेत ना घरात?
हा, सकाळी आलोय गावाकडे.
हा, या बरं. आणि बाबांचे भेटूया, त्यांच्या तोंडून सगळीच कहाणी आपण ऐकूया. आता हे बाबांचं घर. या. तर जय आदिवासी मित्रांनो, नमस्कार. जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय भीम, शिवराय.
जय आदिवासी.
तर आपले हे निसरड बाबा आहे. तर मी त्यांचे व्हिडिओमध्ये बघितलं होतं का निसरड बाबांनी जे जंगलात राहत होते, तर <clears throat> जंगलात राहत होते तिथं सगळं त्यांचं कुटुंब होतं. त्या ठिकाणी बाबा झोपले असताना वाघ आला आणि वाघाशी कसे त्यांनी दोन हात केले आणि कसं नरड्यात हात घालून ते जबडा फाडला आणि वाघाला कसं पिटवून लावलं. खरे आमचे जंगलचे राजे हेच आहेत बाबा, आणि त्यांचा इतिहास ते स्वतः आपल्याला सांगतील. बाबा, पहिल्यांदा तुम्हाला जय आदिवासी.
हा हा,
तर तुमची ती घटना घडलेली मला ते सांगा आपल्या प्रेक्षकांना. हा
मी इथं झोपलेलो होतो ना चुलीपाशी, आणि इकडे डाळचा टोप शिजत होता चुलीवर, आणि म्हातारी लेक एक नात ह्या खाटवर झोपलेले होत्या.
हा, बर, हा हा हा,
त्या झोपल्यानंतर ते काय झालं का, तो तिकडून कूड फाडून आला. ते बारकी नात म्हणाली, लेक म्हणाली, इथं वाघ काहीतरी वाजत आहे दडदडा.
बर, हा हा, हम्म,
तर म्हातारी म्हणाली काय, आणि तितक्यात पाहते तर म्हणते वाघ आलाय.
हम्म, बर, हा
मी इथून चुलीपासून जरा उठलो आणि काठी घेतली, काठी घेतली आणि गेलो, तर तो तिकून उडाला तसा तो बैलांच्या तोंडा खालून असा, आणि तिकडे जाऊन शेळ्यांच्या तोंडापाशी असा बसला जाऊन, तोंड बसला.
हा, हम्म, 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 हा हा, हम्म,
तर मी इकडून गेलो काठी घेऊन त्या तटकावर, तर त्यांना लगेच तिकून माझ्यावर उडान मारला.
हम्म,
त्याच्या तोंडावर काठी मारली.
बर, हा हा हा, नाही नाही,
काठी ना काय मरतो का तो? काठी मारली तोंडावर, तेवढ्यात तो थेंब झाला, तिथं गोगला मोठ्याना मोठ्याना गोगल्यानंतर परत दुसरी काठी टाकली, त्यांना दातात धरली, काठी हिसाकली, मी मोकळा झालो.
हा, बर, हा हा, हम्म, अरे बापरे, हा हा,
मोकळा झाल्यानंतर तो तिकडून जसा उडान मारला तर माय इथं बोकाडी.
बर बर. तुमच्या अंगाला काही जखमा वगैरे झाल्यात काय?
जखमा म्हणजे हे खवट पार फोडलं, हे अँटनी मनगट फोडले, हे अँटनी लागले पार, दात लागलं फार.
हा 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 हां, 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 हां. बरं.
मग ते खाली पाडला मला.
हं.
त्या शेळ्यांच्या तटकावर राहिलं दोन पाय आणि डोका गेला इकडं आमच्या खाट्याखाली.
हं.
अशी खाट होती ना, त्या खाट्याखाली गेला.
हं. हं. हं.
आणि तिकून उडाल्यानंतर मग तो तिकून जसा काय उडाला, मा डोका गेला ह्या खाट्याखाली, पाय राहिले त्या खाटावर.
हं. बरं. हां.
तसा तो त्याचा पलान इकडे गेला आमच्या खाटावरून.
हं. हं.
आणि तिथं होत्या भाताच्या गोणी होत्या 2-3 पिशव्या.
हं. हं.
त्या पिशव्यांवरून तो उडाला आणि त्या चुलीकडे गेला असा तिकडल्या कोपऱ्यात.
बरं, बरं. हां, हां.
चुलीकून गेला ना, ते डाळीचा टोप बीप ती चूल बिल पार वस्तूवर फेकून दिली.
हं.
तिकून आला न लगेच या खाटाखाली असा बसला.
हं.
मी इथं बसलोय आणि तो त्या खाटाखाली बसलेला आणि ही पोरं इथं अशी झोपलेली.
हं. बरं, बरं. हां, हां.
आणि म्हातारी त्या शेळ्याच्या तटको तिकडेच अशी त्याच्यावर खाटापाशी अशी सामनी शेळ्यांमध्ये होती.
हं, हं.
आणि मी मग लगेच काय केलं, हेरला मी इकडून त्या तो इकडून पहिला उठलो ना, तो इकडे उड्यानंतर मग मी उठलो ना, असाच बसलो ना, तर ते मी ओखून पाहिलं तर त्या खाटाखाली असा ओखून पाहिला ना, या बाजूला खाट होती ना, असा ओखून पाहिला तर तो असं तोंड करून बसलेला होता.
हां, हां. बरं. हं. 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 हं, हं.
तर मग तो लगेच मी काय केलं, ओखून पाहिल्यानंतर तो तिकून उडान मारला आणि इकडं आला आणि इथं ह्या कोसाटीला बी लागला.
हं. बरं. हं. हं.
अशी मिठी मारली नाही तर ह्या कोसाटी तर मी असा तो केला ना,
हं. म्हणजे तुम्ही वाघाला डायरेक्ट असं कवळी मारली होती?
ना त्यांना कवळी मारली.
अरे बापरे! तुम्हाला?
त्यांना अशी ती इकडून तिकडून आला ना असा पाठीमागून आणि ते दोन पाय खाली राहिलं आणि दोन पायाची ना अशी जाम कवळी, मला कवळी मारली.
हां. हां. म्हणजे तुम्हाला अशी कवळी मारली. मग तुम्ही तर असे घाबरून गेले असते ना?
घाबरलो तर मग आता काय ते शेवटी आता मरणच आहे,
आता तुम्हाला म्हणजे मरण नाही दिसत होतं आणि वाघ आहे पण दिसत.
वाघ आहे.
हां.
मग तो तिकडून खाटावर आला.
आणि बाकीच्या घरात कुटुंब आहे तुमचं, तुम्हाला सगळ्यांचं रक्षण करायचं होतं.
हा, मग तेच तर रक्षण म्हणजे आता ही पोरं अशी झोपल्यात ना, ती दोन पोरं, लेक आणि नात, आणि म्हातारी अशी सामनी.
हं. हं. बरं. बरं.
आणि मग तिकडून आल्यानंतर त्यांना जशी काही इथं मिठी मारली, ह्या कोसाटीला बी लागला, लागला चावायला याटानी, फार चावला याटानी.
हं. हं. अरे बापरे! हां. हां, हां.
आणि हे डोकं धरलं.
हं.
आता डोकं धरलं तर इथं हे इथं हे का
2 मिनिटं दाखवा इथं डोक्यावर काय. हे बघा इथं जखमा झाल्या बाबांच्या बागे असं इथं.
हे योग दात इथं दात लागला ना, तो चावला आला ना, हे इथं दात लागला योग, आणि योग लागला इथं असा लागला, इथं मिळालेलं आहे कुठंतरी इथं, त्याचा फार मेंदू निघालता इथं.
हां, हे असं. हं. हां, हां. हं. हां, हां, हां. बरं, बरं. हां, हे हां, बरं. हां.
आणि दोन दात योग इथं लागलाय.
हं. हे बघा, दाखवा इथं बी बाबांचं.
हे बघा, हे इथं बघा, हा कपाळ हे बघा इथं, आणि योग दात इथं लागलाय.
हां, हां. हं, हं. बरं, बरं. म्हणजे हां.
म्हणजे हे दोन दात इथं लागलं, दोन दात इथं लागलं वर असं.
हां, हां, हां.
मग हे डोकं आखा धरला.
हां, हां.
ती पोरगी अशी होती इथं ना, त्या पोरगीनं काय केलं, लेक म्हणजे माझी ती संगीताबाई तिचं नाव होतं.
हं. हां, हां. म्हणजे तोपर्यंत मुलं सगळे जागी झालते का?
हा, जागेच होते.
अच्छा. हां.
संगीताबाई तिचं नाव होतं ना.
हं.
ह्याच बारीक मुलगी होती, ती झोपलेली होती त्या गोधडी, तिनं काय पाहिला नाही, तिला पांघरून घालून झोपवला.
हां. हां. बरं. हां, हां.
मग तिनं काय केलं तर त्या तिनं वर डोका केला आणि हात त्याचा डोका असा लोटला वर, इथं जो डोका होता ना, लगेच म्हणते म्हातारा पारच आता खाला म्हणते, आता काय बरी गत.
हं. हां. हं. हां. हां. हां, हां.
तिला त्या डोक्याला गचका दिला गोधडीतूनच.
हं. बरं.
आणि मग तो त्यानं तोंड काढला, तिचा हात पकडला इथं, हात फोडला त्या संगीताबाईचा, तिचा हात फोडला इथं कडकडा.
हं. हं, हं. अरे बापरे! हं.
पण इकडली मिठी कुठं सोडतो, अशी मिठी जाम मिठी धरलेली.
म्हणजे वाघाने तुम्हाला मिठी किती वेळपर्यंत तुमची मिठी होती ते वाघाची?
अहो चाला तरी 2-4 मिनिटं 5 मिनिटं तरी निदान.
अरे बापरे! हां.
मग तवर ते झटपट चालली होती ना या डोकाचा आई पका, आणि ती मिठी मारलेली अशी, पण मी डोकाने तर असा धरला ना, मग तो ह्या कोसाठीला होता म्हणजे इकडून मग मी हेरतो इकडे, त्याचा पोट इथं लागलाय कोसाठीला, आणि तो तिकडे वडितो मी इकडे असं उडितो.
हं. हां. हं. हां, हां, हां. हां. हं. हं, हं. हं. हं.
पण मी काय केलं का असा शाबीत फिरलो नाही, असा धरला ना, त्यामुळे ह्या डोक्यावर त्यांना मार दिला आणि ह्या खवटव दिला, म्हणून मी बसले गेलो, नाही तर मग काय तर बसत होतो.
हं, हं. अरे बापरे! हां, हां. हं.
आणि मग ते मग तो त्या पोरीनं जसा का हात लोटला तसं मग मी काय केला, त्या ढिला झाल्यामुळं असा हात नेला वर, वर नेला आणि मग गपकीन त्याच्या तोंडात घातला.
नाही, नाही. बरोबर. हं. हां. हं. हं. हां, हां. हां, हां. म्हणजे हात वाघाच्या जबड्यात तुम्ही घातला.
हा जबड्यात तोंडामध्ये हात घातला असा या नेला, आणि ह्या हात घातला तर पार यांटानी पार बोटात चावून काढली होती काय, त्याच्या जिबी पैसे हात घातला.
हां, हां. हां. हां, हां. हां. अरे बापरे! हं, हं.
आणि असे मग ह्यो खवट डिल्ला होता ना, आणि ह्या हातात होती कुऱ्हाड, कुऱ्हाड मग त्यांना मागून दिली नाही तर तो तिकडे बसला होता तेव्हा कुऱ्हाड दिली हातात, मला ही राहू दे हातामध्ये, तर ती मी अशी धरली होती ना, पण तो सामने येईना, सामने येईना ना हानता येईना.
हं. हां, हां. हं, हं. हं. बरं, बरं. हां. हं. हां, हां.
आता इकडे पोर आहे अशी, ह्या पोरांच्या लागल का तिकडे सामने म्हातारी तिच्या लागल, म्हातारी जवळ अशी, पण तो त्यानं पाहिलं नाही, खांबाच्या आड म्हातारीला टाकलं ना शेळ्यांमध्ये.
हां. हो, हो. हं, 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 हं. हं. हं, हं. हं.
मग त्यानं तर ते मग मागून ते मूठ घातल्यानंतर मग ह्या खवाटाला गचका दिला, ह्या असा हातान मग खाली पाडला, खाली पाडला, मग मग ती मिष्टी सोडली.
हं. हं. हां, हां. हां, हां.
मग तो इकडून उडाला तर त्या शेळ्यांच्या ताटकाखाली असं जाऊन बसला शेळ्यांच्या ताटकाखाली.
हां, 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 हां. हं.
मग म्हातारीला म्हणलं आता माय बरी गत नाही, ही पोरा वाचवायचं काम कर फक्त.
बरं. हां. अरे बाप! म्हणजे तुम्हाला मरण दिसत होतं साक्षात समोर.
सांग म्हणलं माय नाही बरी गत, म्हणलं पोरा सांभाळ म्हणला फक्त, तुमचा जीव वाचवा फक्त, माझे काय नको, आणि मला जर ह्यो घेऊन पळाला तर तुम्हाला काय ऐकणार नाही.
हां. हां. हां, हां. हं, हं. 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 बरं. हां, हां.
मग त्या म्हातारीना लगेच तो तिकडं जसं काय उडाला ताटकाखाली शेळ्यांच्या, तसा मग म्हातारी ही पोरा इकडे काढली आणि असे सामनी तटकी होती ना तिकडे घेऊन गेली पोरांना.
हां. हं, हं. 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 हां.
असे माग एक हिरडीचा झाड होता घराच्या कडेला, मग त्या झाडावर नेऊन ती पोरा बसवली आणि म्या तिकडे ध्यान ठेवला आणि मी वजन असं सरलो इकडं आणि झटक्यात त्या तटकीला हात दिला आणि हिसाकले बाहेर पडलो.
हां. हं. हं, हं, हं. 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 हां.
म्हणलं हे काय करू आता.
हो, हो, हो.
मग तो घरातच होता, मग तो माया पाठोपाठ निघून गेला का कवाशी गेला आणि कवाशी नाही.
हं. हं. हं, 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 हं.
तितक्यात 5:30 वाजल्या, 5:30 वाजल्या म्हणल्यावर
बरं. हां. म्हणजे रात्रभर तुमची आणि वाघाची झडप चालू होती.
हा 4:30 पासून
हां. पण सकाळी अरे बापरे!
4:30 पासून तर 5:30 वाजल्या बाहेर पडलो आम्ही.
बर बर हा.
5:30 वाजल्या आणि मग लगेच
आणि त्यांनी बघितलं का बाबा आपल्याला ऐकत नाही, शेवट तो वाघ कंटाळून निघून, पण तुम्ही त्याचा सामना केलाच.
सामना केला.
हां.
आणि मग ते काय झालं का मग मागून 5:30 वाजता बाहेर पडलो आणि तितक्यात तो गाठा मोठा होता, त्या कसलं ते रक्ताना पार ते ही भरून गेलेली खाट भरलेली आणि हे कपडे पार भरून.
हं. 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 हं.
पण त्याच्यात काय झालं का ते जारशिंग होतं अंगामध्ये, ते सुताचं ते इथूर होतं, तो चावा घे पण त्या वर वळून येईना, त्यामुळं मला फाडता आला नाही त्याला.
हं. हां. हं. हं.
मी इकडून यांठानी मग यांठानी पार ह्या इकडून छातीतून इकडून लय चावलं होता पार.
बरोबर. हां. हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
पण तो काय झाला का मग मागून मग मी 5:30ला बाहेर पडल्यानंतर मग आता त्यांनी आरोळ्या दिल्या.
हं. हं.
या इकडच्या डोंगराला वर माणसं होती, त्यांनी ऐकलं. मग मला काय बनणार झालं, म्हणलं घरात वाघ शिरायला, माणसाने आवाज दिला ना म्हातारीना त्या लेकीना, म्हणजे वाघ शिरायला घरात.
हं, हं. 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 हं.
मला आलो आलो, त्यांनी साथ दिली फक्त.
हं. हं.
पण आम्ही बाहेर पडलो होतो तोवर.
हां, हां, हां.
म्हणला घरी साथ द्या बुवा का घरात वाघ शिरायला.
हं.
मग त्यांनी तिकडून इकडं फोन केला तर पहाटे उजेड द्या.
हं. बरं, हां. मग त्यावेळी फोनची सोय होती का? आवाज दिला का एकमेकाला?
आम्हाला फोन होता पण फोन लाग ना, आणि तो फोन लावता येत नाही आम्हाला, त्याचं कसं लावायचा कोणाला फोन, जेव्हा तिकडून फोन येईल तेव्हा उचलायचा आणि बोलायचा, म्हणजे एवढा प्रश्न.
हां, हां. हं. हो, हो. नाही, नाही. बरोबर. हं. हं.
आणि मग त्यांनी तिकडून तपास दिला यांना, मला बुवा घरात वाघ शिरायला.
हं.
मग इथून 10-5 पोरं वर आली आणि ही घरातली पोरं आली मग वर, तर त्यांना येता येता 6 वाजल्या म्हणजे उजेड संपूर्ण आला.
हं. हं. हां. हं. हं. हं.
आणि ते मस्त गेलं घरामध्ये ओकून बघत, पण तो निघून पळाला ना.
हं. हं, हं.
आता तिकडे दरवाजा आणि आम्ही इकडे बसलेला, तो परच्यापर दरवाजा वाटा पळाला.
हां. बरं.
म्हणजे अशी गंमत झाली ती.
हां. आता आहे ना ते आतमध्ये आवाज द्या म्हणा, चहा आणा पाहुण्याला, मग खाली बसा, मग चहा प्या.
आणि मग
हां, हं.
ते तिथं आलं तर म्हणलं घरात काय शिरू नका तुम्ही, तो घरात आहे.
हं. हं, हं, हं. हं.
पण म्हणला तुम्ही तिथं चौकशी करा, पण तो निघून गेला होता.
हां, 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 हां.
जनावरांना काय केला नाही त्यांना, का तर तो घाबरला गेला.
नाही, नाही. बरोबर. हां. हो, हो. पण एक हं.
शेळ्यांना कोंबडे होत्या त्या ठिकाणी, पण ते
बरं. म्हणजे तुमच्या कोंबड्या नेल्या नाही किंवा माणसं नेले नाही का, पण तुमच्या धाडसाला सलाम का तुम्ही खूप मोठं धाडस केलं.
हा मग ते त्याला पण हे जगपाक झाली दोघांची ना, म्हणून त्यामुळं त्यांना दुसऱ्या जनावरांना हातच लावला नाही ना.
हं. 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 नाही बरोबर. हां.
तो त्याच्या जीवाला बियाला आणि मी माझ्या जीवाला बियालो, म्हणजे अशी गंमत झाली.
हं. बरोबर. हां.
पण आता त्याचाही जीव मी वाचवला आणि माझाही वाचला, म्हणजे असं
हां, हां. हं, हं. बरं. आणि तुम्हाला फॉरेस्ट खात्याकडून कुठं महाराष्ट्रात काही मदत मिळाली की नाही?
मदत काही नाही मिळाली
बघा मित्रांनो, मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आमचे आदिवासी हां.
आम्हाला, काही मिळालं नाही. फक्त ते काय झालं ते बघालं पावत्या बिवत्या त्या औषधांच्या घेऊन या मग आलं दवाखान्याच्या, तर त्या पावत्या त्यांच्या सांभाळी केल्या नेऊन.
हां. हां. हं. हं. पण त्याची रक्कम तुम्हाला दिली नाही त्या लोकांनी?
तर ती रक्कम दिली नाही, ते किती 8,000 का काय म्हणायला दिलं होतं.
हं, हं.
पण माझी शेळी खाली होती ना, ते त्याची त्याची भरपाई शेळीची 8,000 रुपये बँकेत पुस्तक पडलं होतं, ते बँकेच्या ते पुस्तकावर सांगितलं मग तू बकरी खाली होती ना, ते 8,000 पडलेले, पण हे दुसरं तुझं काय काय पडलं नाही.
हां. त्याची भरपाई फॉरेस्टने द्यायला पाहिजे. हं. हं. बरं, बरं. हां. हं. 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 बरोबर, हां.
आणि त्या मुलीला सुद्धा तिचा हात पडला होता ना, तर तिला काय म्हणालं बुवा तिला काय काय मिळणार नाही म्हणालं, मग तिची थोडी जखम आहे, पण तुला काहीतरी मिळत.
हं. हं. हं, हं, हं. बरं. अहो थोडी पण तरी वाघ आणि तिच्यावर हल्ला केला म्हणजे उद्या जखमच, उद्या ती मरायची वाट बघते का सरकार?
हा हल्ले केला. आणि मग दवाखान्यामध्ये सुद्धा तिला प्रयत्न केला, इंजेक्शन दिली आणि मग ती त्या दिवसालाच लगेच पाठवली.
हं. हं, हं.
आणि मी 7-8 दिवस दवाखान्यात होतो वाशिमला, पुण्यापाशी तिथं वाशिमला, वाशिमला तिथं दवाखान्यात होतो.
हं. बरं, बरं. हां. हं. हां, हां, हां. वाशिमला. हां, मी पण हां. हं.
आता त्यांचं कागदपत्र त्यांनी दिलं तिथून.
हं. हं.
हे काय म्हणालं का आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे.
हं. हां, हां.
आता सर्टिफिकेट कसं काय मिळणार?
बरं.
दवाखान्याची ही पावती बुवा दवाखान्यामध्ये आहे म्हणून मग हे तो पेपर मिळणार, मग दुसरं काय मिळणार?
हं. हं, हं. नाही, नाही. बरं. हां.
तर त्यांची अशी आयडिया चालली होती.
नाही.
तर ते मी काय स्वतः गेलो नाही अजून फॉरेस्ट खात्याच्या ऑफिसला, पोर गेला होता.
नाही. बघू तरी आपण प्रयत्न. हां, हां. हां. हां.
तर ते म्हणाल बुवा तुम्ही फक्त त्याचं सर्टिफिकेट घेऊन या.
हं. अहो सर्टिफिकेट कसं काय आणायचं? कुठून काय आणायचं?
कसं काय? तर ते सर्टिफिकेट तिकडे जाऊन त्यांनी त्या पोराने मागवला.
हां.
तर ते म्हणालं बुवा आम्ही सर्टिफिकेट काय देते नाही म्हणालं.
का बरं?
सर्टिफिकेट कसं नाही का आम्ही ते पेपर देतो ना, हेच याच्यावरच काम होत आहे सगळं.
हं. हं. बरं.
आता आमच्या दवाखान्यात आहे म्हणून हेच मग दुसरं कंचं काय सर्टिफिकेट देणार आम्ही, म्हणजे अशी गंमत आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
तर ते एवढं त्याने सांगितलं.
हं.
मग ते काय तर ते मला मागून काय म्हणतो बुवा, त्याची केस नॉर्मल नॉर्मल केस आहे मग अशी भानगडी, मग तुला काय काही मिळणार नाही म्हणजे अशी गमत आहे.
हं. बरं, बरं. हां, हां. ठीक आहे. हां.
आणि ते हवालदार साहेब आलं होतं ना, त्यांनी इथंच माझ्याकडून फोटो काढून नेलं, परत तिथून तो अर्ज भरून नेला.
हं, हं. हं. हां, हां.
आणि सरपंच होता इथला गावचा, त्या सरपंचाला दावला, मला हे बघ असा अर्ज भरलाय, मला मला काय करायचं, तो हवालदार म्हणाला.
हं, हं. हं, हं, हं. हां, हां.
मग सरपंच काय बोलला नाही.
हं.
मग यांना गावची याची जोखम घ्या पाहिजे का नको?
हो, हो. घ्यायला पाहिजे. हां.
उद्या हे एक आपल्याला काय हे केर कचरा समजायचा.
हां, हां, हां.
हा मग केर कचरा समजला का नाही?
हां.
मग मग याला याची जोखम कोणी घेतली नाही म्हणले, मग मोठा जर असता तर त्याची जोखम कुठं पोहोचवली आधी?
हं, हं. जो काही म्हणजे म्हणून आपला आदिवासी समाज अजून वंचित आहे सगळ्या सुखसुविधेपर्यंत.
हा हा लक्षच नाही.
आपल्या आदिवासीकडे लक्ष नाही. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही वाघाची झडप केली, एवढं मोठं का म्हणजे पराक्रम घातला, तुम्हाला पुरस्कार द्यायला पाहिजे महाराष्ट्र शासनाने.
आणि त्याच्यातून ते आता त्यांनी एक कागद दिलता त्या फायरेट शिपाई जे आहे ना आता नवीन, तो होता पहिला, तो बदलला.
हं, हं. हं. हं.
तो बदलल्यानंतर आता दुसरा आला ना, तर त्यानं काय केलाय, एक असा नोटीस दिला होता मला, हे काय रे खबर, त्या नोटीस दिला होता.
हं. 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 हं.
तर मला मला फक्त तू त्या ठिकाणी काय राहू नको मला, आणि हे तुझ्यावर हल्ले करील परत, आणि तुझी जोखम का कोणी घेणार नाही.
हं, हं. बरं, बरं. हां, हां, हां.
म्हणणार नका घेऊ.
आणि म्हणजे मग आता ते घरापासून तुम्ही आता खाली राहायला आले.
नाही, हा घरापाशी म्हणजे त्या घरापाशी तर ते मग
मग शेती करा तुम्ही, सकाळी जाते, संध्याकाळी परत खाली येते.
नाही, हा येत होतो, पण आता जनावर आहेत वर, म्हणजे वरच राहतो आम्ही.
हां. बरं बरं म्हणजे आजही वरच राहते का तुम्ही त्या ठिकाणी?
ते आजही वरच आहे.
बघा, एवढं घडत असताना मित्रांनो बघा, आजोबा आज तिथंच राहतात आणि मग एवढ्या डोंगरावरती आमचा समाज राहतो ना, आमचा समाज खूपच हे आहे.
आजही वरच आहे. हा.
आणि बाबांचं खूप मोठं तुम्ही पराक्रम केला.
हं.
आणि कसं आहे, आज आपण पिक्चरमध्ये बघतो काय वाघाच्या खेळपणे, ह्या बाबांनी प्रत्यक्ष वाघावर झोम केली. आणि आपण म्हणतो संभाजी महाराजांनी वाघाचं जबडं फाडले आणि बाकीचे लोक म्हणतात आम्ही वाघाचं फाडले. खरे हे बाबा खरंच आदिवासीचे जंगल आणि रक्षक करते का ज्यांनी कुठली रायफल नाही किंवा काठी नाही, फक्त एक कुऱ्हाडीच्या जोरावरती माणसानी बाबांनी.
काय नाही, काय नाही.
हा बघा इथं वाघाने हे के
हे बघा पार यांटनी हे हे झाले ना, तर ते पार ते टाच मारलं होतं ना, ते फुगले.
हं. हं.
हे यांटनी टाच हे हे इकडून पार सगळं ते मिळत आलं.
हं. हं.
हे इकडं वर खवाट आलेलं, हे हे खवाटाना.
बघा एवढ्या जखमा झाल्या तरी बाबांची कुणी दखल घेतली नाही महाराष्ट्र शासनाने.
अहो ते फार ते मला मला तुझी दखल कोणी घेणार नाही, तिथंच राहायचं नाही त्या जागेवर म्हणणार ना.
हं. अहो पण जायचं, माझी जमीन आहे, माझं जंगल आहे तिथं मी नाही.
तू जंगल आहे.
हं.
माझी जित्राबे ह्या जित्राबे इथून आता सुटलं का येताना पाऊल वाटे.
हं. हं. हो.